Hello friends, welcome back to my channel. आज मी आली आहे बागा बीचला आणि या गोव्याच्या ना मी पार्ट्समध्ये व्हिडिओज बनवते, तर हे पार्ट्सचे व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा. तर चला आता बघू. तुम्ही ऐका, इथं आहे पाणी आणि तिथे आहे.
साची कशी खेळते बघा. इथे असे वेण्या बनवून देतात, बघू शकता.
से बातें करता हूँ, मेरी लिस्ट में मेरी बस सैड सॉन्ग चलते हैं।
हे बघा ना, किती छान छान असे स्टोन आहेत, मस्त. तर आम्ही आलोय आता नाश्ता करायला. तर इथे आमचं जेवण आलंय, आम्ही मागवली व्हेज थाळी. बघा, इथे आहे मिक्स भाजी, पनीरची भाजी आणि ही कसली भाजी आहे, डाळ आहे. इथे वरण आहे, भात आहे, रोटी आणि पापड, कोशिंबीर, असं आमचं जेवण आहे. तर चला जेवतो आणि मग बोलते. मस्त असा व्ह्यू आहे.
मस्त असं चर्च आहे.
धोरा म्हणतो धोरा नका घेऊ.
मस्त असे शो पीस आहेत.
धोरा म्हणतो धोरा भरा नसतो रात्रीचं स्वप्न येतात.
खूप सुंदर सुंदर बॅग आहेत.
मिरर बघा ना किती क्यूट आहे.
ये कितने के भैया? हाँ, फोर फिफ्टी.
ते चायना लोक नाही का आंबाला घालतात तसं.
इथे गाड्यांचे रेट एवढे जास्त आहेत ना, म्हणजे एवढ्या एवढ्या जागेचे दोन हजार, फाय हंड्रेड, टू हंड्रेड घेतात. खूप महाग आहेत. दहा रुपयाचं ब्रेसलेट पन्नास रुपयाला. आता चाललो आहे आम्ही रूमवरती. आमचं जेवण झालेलं आहे मस्त.
कसिनो पेंजिम में है.
हे काजूचे बॉक्स पॅकिंग आहे.
वो जो बोल रहा है.
तर हे डेल्टा रेसिडेन्सी गोवा रेस्टॉरंट, इथे आमचा रूम आहे घेतलेले. ही आमच्या हॉटेल आहे. तर तुम्हाला रूमचं पण टूर देते. ही आहे एंट्री. गणपती बाप्पा मोरया. इथे नाश्ता डिनरचं सेक्शन आहे. तुम्ही ऑर्डर करू शकता. सकाळचा नाश्ता यांच्याकडून फ्री आहे. तर असं आहे. आणि यांच्याकडे असे सिस्टम आहे, स्विमिंग पूलमध्ये नेटचे कपडे नाहीतर नायलॉनचे कपडे घ्यावे लागतात. विणा ठेवलेले आहेत.
पैराडाइज का ही करना है ना, पैराडाइज का ऐसा स्पेशली हमारे पास कोई भी पैराडाइज, हमारे दो तीन जगह है जिसपे भी अवेलेबल स्लॉट रहेगा वो
बघू शकता. तर इकडे आहे वॉशरूम, चेंजिंग रूम आहे. आणि आंब्याचं झाड बघा, आंब्याच्या झाडाला किती कैऱ्या लागलेल्या आहेत बघा, भरपूर कैऱ्या लागलेल्या. असं वाटतंय जाऊन घेऊन यावं. त्या कैऱ्या बघून मला दोन तीन वेळा ना तोंडा म्हणजे असं वाटतं ना जाऊन घेऊन यावं. आणि हा आहे स्विमिंग पूल. इथे आम्ही जेव्हा स्विमिंग मतलब साची जेव्हा इथे पाण्यात उतरली तेव्हा खूप जोराचा पाऊस चालू होता. सकाळी दहा वाजता खूप जोराचा पाऊस होता आणि जवळजवळ दीड एक तास पाऊस चालला.
हे पा- हे पाय वरती.
तर इथे आहे चप्पल काढ. बघा आमच्या साचीला तर पाण्या म्हणजे म्हणजे पडशील ना सावकाश. आणि हे बघा, थांब तिकडनं, सावकाश आहे ना, वरच्या याच्यावरती आहे. इथे फोटो सेशन करू शकता फोटोसाठी. आणि संध्याकाळी डी जे पण असतो इथे. तर हे आतून असं आहे आणि छान इथे जास्तीत जास्त ना नारळाची के आणि काय आंब्यांची, काजूची अशी झाडं जास्त दिसतात. इकडचं दाखवते. तर इथे कपल फोटोशूट करू शकतो आपण. हे आहे कपल शूटसाठी त्यांनी हे करून ठेवलेलं आहे, बघू शकता. इथे तुम्ही फोटोग्राफी करू शकता, फोटो काढू शकतात. इकडे पण त्यांचे रूम आहेत आणि इकडे पण रूम आहेत. ॲक्च्युली आम्ही इकडेच घेतला होता, पण तो छोटा होता त्याच्यामुळे तो कॅन्सल केला आणि मग दुसरा घेतला. तर चला आपण आपल्या रूममध्ये जाऊया. ही पोरगी जवळजवळ दोन तास सकाळी पाण्यामध्ये होती आणि पुन्हा आता पाण्यात गेली बघा.
तर हा समोरचा व्ह्यू आहे छान. आता आपण चाललोय आपल्या रूममध्ये. तर तुम्हाला रूम दाखवते. छानशी पेंटिंग लावलेली आहे. साची, इकडे पण रूम आहेत. छानसं इथं असं इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. इकडे पण रूम आहेत. जिकडे बघावं तिकडे कैऱ्याच कैऱ्या आहे. हे बघा, या झाडाला किती कैऱ्या लागल्या. एकाच वेळेत एकाच जवळ बघा किती आहेत. तर हा आहे आपला रूम. तर एंटरलाच असं छान डोर ओपन केल्यावर छान व्ह्यू मिळतो. तर आम्ही डबल बेड घेतलेला होता. तर रात्रीचं हे अंथरूण इथेच आहे, बघू शकता. छान असं सजवलेलं आहे त्यांनी, पी ओ पी केलेली आहे मस्त. तर दोन ए सी आहेत रूममध्ये. इथे आहे छोटासा सोफा, हे आमच्या बॅगा आणि आमचा पसारा असा आहे ना की जिथे मिळेल तिथे जागा मिळेल तिथे आम्ही कपडे टाकत असतो. आणि हे बघा, हा छान इथे टिपॉय दिलेला आहे. हे बेड आहेत आणि हा समोर छान असा मिरर दिलेला आहे. हे आहे फ्रीज,
आणि त्याला लाईट पण चालू होते.
मिरर दिलेला आहे. हे आहे वॉशरूम आणि हे आहे वॉलड्रॉप. हे सुंदर असं केलेलं आहे छान. इथे टी व्ही दिलेला आहे, सेकंड ए सी, फॅन, मस्त पी ओ पी. आणि हा झुंबर मला खूप आवडला बाबा. स्पेशियस आहे, खूप मोठा रूम रूम आहे, खूप सुंदर आहे.
ते यार बाई ना.
ते शोपीस ठेवलेले आहेत समोर. आम्ही तारक मेहता कधी बघितला नाही आहे, म्हणून आम्ही तारक मेहता बघतो इथं. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.